नुकसान भरपाईच्या मदत रकमेत कपात करण्यात आली आहे. 3 ऐवजी 2 हेक्टर पर्यंतच मदत मिळणार आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पुरानं झालेल्या शेतपिकांच्या नुकसान भरपाईच्या रकमेत राज्य सरकारनं कपात केली आहे. तसेच कमाल 3 ऐवजी 2 हेक्टर पर्यंतच मदत देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत राज्य सरकारनं पूर्वीच निश्चित केले होते आणि त्यानुसारच आता डिसेंबर 2023 पर्यंत मदत केली जात होती. मात्र Eknath Shinde यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं 1 जानेवारी 2024 रोजी एक GR काढला आणि मदतीचे दर आणि हेक्टरची कमाल मर्यादेत वाढ केली. त्यानुसार मदत दिली जात होती. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत आता निश्चित मदतीचे निकष डावलून मदतीत वाढ करण्यात आली होती. आपण पाहतोय राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस बरसला आणि या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, संकटात सापडलेला आहे. लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या, पंचनामे करा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे आणि त्यातच ही महत्त्वाची बातमी, पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत कपात करण्यात आली आहे. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी शेतकरी नेते जावंधिया सर हे जोडले गेलेले आहेत. जावंधिया सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
बिलकुल पोचतोय.
जी जी जी.
नमस्कार.
खरं तर आपण पाहायला गेलं तर गेले काही दिवस अवकाळी पावसानं थैमान घातल्याचं पाहायला मिळालं होतं. शेती पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि लवकरात लवकर नुकसान भरपाई द्या अशी मागणीही जोर धरू लागली होती. मात्र आता एक बातमी समोर येतेय, पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत कपात करण्यात आलेली आहे. 3 ऐवजी 2 हेक्टर पर्यंतच मदत मिळणार आहे. या संदर्भातला आपली प्रतिक्रिया?
नाही, नुसतं 3च्या ऐवजी 2 हेक्टर नाही, तर त्यांनी मदतीचा आकडा पण कमी केलेला आहे.
जी
2024 मध्ये ते वाढवून देण्यात आली होती एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे.
जी
आता ते 2023 ला जी रक्कम आहे 6,000-6,500 रुपये एकर त्या हेक्टर, त्याप्रमाणे ती मदत देणार आहे आणि 2 हेक्टर पर्यंत देणार आहे. हा खरंच म्हणजे याचाच अर्थ या सरकारला निवडणूक जिंकण्याकरता शेतकरी सोबत पाहिजे.
जी
पुढची निवडणूक जेव्हा येईल तेव्हा पुन्हा हे निर्णय बदलवतील.
जी
मला विनंती करायची आहे अजितदादा पवारांना, Devendra Fadnavis आंना की तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळाचा खर्च किती वाढला हे सांगा ना. उलट मदत वाढवण्याची गरज आहे, कारण सगळ्यांचे पगार भत्ते वाढून राहिलेले आहेत, है ना.
बरं. जी
ते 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 वाढवण्याच्या ऐवजी तुम्ही कमी करतात म्हणजे काय, शेतकऱ्यांना तुम्ही भिकारी समजता का?
जी
मी सतत विचारतो आहे एक प्रश्न यांना की तुम्ही आम्हाला जगाच्या गोष्टी सांगता. परवा आमचे देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान नागपूरला म्हणाले की मैं ब्राझील जाके आया, वहां मैंने देखा. अरे बाबा हो, पण तिथल्या शेतकऱ्यांना तिथलं सरकार कशी मदत करतं त्याचं उत्तर कोणी देत नाही. इथे शेतकऱ्याला इस्रायल टेक्नॉलॉजी सांगायची, पण इस्रायलमध्ये त्या शेतकऱ्याला तिथलं सरकार काय काय मदत करतं ते काही सांगत नाही.
जी
आणि जी काही मदत तुम्ही देता ती वाढवण्याची जी कमी करता.
जी
मला असं वाटतंय की शेतकरी मरत नाही म्हणून जगतो आहे आणि शेतकऱ्यांची उपेक्षा करून जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर निवडणुका जिंकता येतात याचा माज आलेला आहे सरकारला.
जी
मला माफ करा हा शब्द वापरताना, पण अत्यंत दुर्दैव आहे की अन्नदाता, ऊर्जादाता अशी नावं द्यायची आणि त्याला जगणं फक्त 5 किलो धान्यावर ठेवायचं, ही नवीन गुलामी या देशात आलेली आहे.
जी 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 धन्यवाद जावंधिया सर, तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. निश्चितच तुमचा संताप होणं साहजिक आहे. तर 3 ऐवजी 2 हेक्टरपर्यंतच मदत मिळणार असल्याची माहिती मिळते. पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत आता कपात करण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत आपण शेतकरी नेते विजय जावंधिया यांच्याशी बातचीत केली, त्यांचा संताप झालेला इथे पाहायला मिळाला होता आणि राज्य सरकारवर त्यांनी टीका सुद्धा केलेली आहे. महायुतीने फक्त दिखावा केला, निवडणुकीपुरतं फक्त शेतकऱ्यांना जवळ केलं असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी Congress प्रवक्ता अतुल लोंढेजी जोडले गेलेले आहेत. लोंढेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हा, पोहोचतोय पोहोचतोय.
जी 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 बघा, पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत सध्या कपात करण्यात आल्याची माहिती समोर येते. 3 ऐवजी 2 हेक्टर पर्यंतच मदत मिळणार असल्याची माहिती मिळते. खरं तर याच महायुती सरकारनं शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांचं सर्वसामान्यांचं सरकार आहे असं वारंवार सांगण्यात येत आहे. मात्र अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच शेतकऱ्यांच्या मदत रकमेत आता कपात करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भातली आपली प्रतिक्रिया.
आता स्पष्टपणे पुढे आलेलं आहे की जे अभिवचन निवडणुकीच्या वेळेस सरकार, भाजपचं सरकार देतं किंवा शिंदे सरकार देतं, ते किती पोकळ आहे आणि ते किती लोकांशी खोटं बोलणार आहे, जुमलेबाजी करणार आहे, स्पष्टपणे पुढे आलं.
जी जी जी
सोयाबीनला 6,000 रुपये भाव देण्याचं प्रॉमिस केलं होतं. स्वतः अमित शहांनी इथे येऊन शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करू हे अभिवचन दिलेलं होतं. शेतकरी सन्मान निधी 12,000 15,000 रुपये करण्याचं अभिवचन दिलेलं होतं.
जी
लाडक्या बहिणांना 1,500 वरून 2,100 रुपयापर्यंत मानधन वाढवण्याचं बोललेलं होते. आता जे आहे ते देण्याची परिस्थिती नाही आहे. गेल्या 11 वर्षामध्ये महाराष्ट्र जो जगातली 16वी इकॉनॉमी आहे, जगातली भारताची शान होती, त्याला आर्थिकदृष्ट्या डबघाईला नेण्याचा प्रकार जो आहे तो केला आहे.
जी
जी पीक विमा योजना होती ती सुद्धा बंद झालेली आहे. त्याच्यात सुद्धा शेतकऱ्यांना काही मिळत नाही, पण शेतकऱ्यांकडनं कंपन्या पैसे कमवत आहेत.
जी
त्यामुळे शेतकऱ्यांची लूट, विद्यार्थ्यांची लूट, सगळ्यांची लूट जी आहे ती ह्या सरकारनं माजवलेली आहे. पण यांच्या लोकांना कॉन्ट्रॅक्ट मात्र चांगले मिळतात. MMRDAचं पाहिलंच आपण प्रकरण आता, ते कसं बरोबर आपल्या लोकांना मिळतं, त्यांना कसे बरोबर पैसे मिळतात.
जी
हे सगळे जे प्रकरण आहे हे डबघाईला आणायचं, राज्य देश डबघाईला आणायचा आर्थिकदृष्ट्या आणि आपल्या काही निवडक लोकांना कसा फायदा होईल हे पाहण्याचं काम आहे. आताच मी बघत होतो धाराशिवमध्ये मोठा पाऊस झाला आणि तीळ काळवडली आहे, त्यांनी काळवडलेली तीळ मार्केटमध्ये विकला जात नाही आहे.
जी जी
प्रत्येक ठिकाणी शेतकरी नागावला जातोय, विद्यार्थी नागवले जातात, महिला नागवल्या जात आहेत, पण कुठूनही या सरकारचं जे आहे ते मदत करण्यापेक्षा त्याच्यावर वरवंटा कसा फिरवता येईल अशाच पद्धतीचं काम सुरू आहे. त्याचा आम्ही निषेध.
जी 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 धन्यवाद लोंढेजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात.